हॅलो, नमस्कार, मी anagha आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदीच मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही नेहमी आपल्या या चॅनलवरती lifestyle, skin care, food blog, travel blog आणि येस काही काही इन्फॉर्मेटिव्ह गोष्टी शेअर करत असते. तर बेसिकली ज्या गोष्टी मला आवडतात, ज्या मला जमतात, त्या सगळ्या मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. तर तुम्हाला या गोष्टींमध्ये जर का इंटरेस्ट असेल आणि तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल, पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज do consider subscribing. आणि ज्यांनी ऑलरेडी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांच्यासाठी thank you so much. व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे icefacial किंवा आईस क्यूब्स आपल्या चेहऱ्यावरती कसे अप्लाय करायचे, त्याचे फायदे काय आहेत. आणि येस, आता उन्हाळा चालू आहे तर उन्हाळ्यामध्ये नॅचरली आपल्याला आपल्या स्किनची काळजी खूप जास्त प्रमाणात घ्यावी लागते. तर अशामध्ये आपल्याला फ्लॉलेस आणि Glowingskin कशी मिळवता येईल ते सुद्धा घरच्या घरी आणि अगदी मी म्हणते की काहीच आपल्याला पैसे खर्चच नाही करावे लागणार आहेत, तर इतकी सोपी पद्धत आहे. तर without wasting any time let's get started. Ice therapy हे काय आपल्यासाठी नवीन नाही आहे, म्हणजे आपण लहानपणापासून बघत आलो आहे की आपल्याला जर कुठे लागलं, खरचटलं किंवा भाजलं तर आपण त्याच्यावरती बर्फ ठेवतो किंवा बर्फाने ते शेकतो, त्यानंतर आपल्याला छान रिलीफ मिळतं, एक हिलिंग प्रोसेस चालू होतं. तर तसंच आहे, तसंच आपल्या स्किनसाठी सुद्धा हे उपयुक्त आहे. म्हणजेच बर्फाने आपल्या स्किनवरती एक हिलिंग प्रोसेसच होते, एक रिलॅक्सेशन मिळतं असं आपण म्हणू शकतो. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की चेहऱ्यावरती बर्फ लावल्यानंतर त्याचे काय काय आपल्या स्किनला फायदे होतात. तर असे पाच बेनिफिट्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नंबर वन रेमेडी आहे ती म्हणजे रिलीफ फ्रॉम इरिटेटिव्ह स्किन. उन्हाळ्यात जेव्हा आपण बाहेरून येतो तर कडक उन्हामुळे आपली स्किन डॅमेज झालेली असते, डलनेस येतो, टॅन होते किंवा बरेचदा स्किन लालसर होते, तर आपल्याला इरिटेशन जाणवतं, रॅशेस येतात. तर अशा वेळेला जर का आपण बर्फ त्याच्यावरती अप्लाय केला ना तर आपल्याला इन्स्टंट फ्रेशनेस किंवा इन्स्टंट ग्लो हा बघायला मिळतो. तर ही रेमेडी खूप छान आहे आणि एकदम रिफ्रेशिंग आहे, तर नक्की ट्राय करून बघा. रेमेडी नंबर टू आहे ती म्हणजे स्किन टाईटनिंग. तर स्किन टाईट करण्यासाठी बर्फ हे खूप छान आणि उपयुक्त असं आहे. जर का तुमची स्किन लूज पडत असेल किंवा एजिंग दिसायला लागलं असेल, फाईन लाईन्स, रिंकल्स हे सगळ्या गोष्टी तुम्हाला जाणवू लागल्या असतील तर तुम्ही हा उपाय नक्कीच ट्राय करू शकता. तर बर्फ चेहऱ्यावरती फिरवल्याने काय होतं की आपली स्किन टायटन व्हायला मदत होते. आणि जर का तुमची स्किन ऑलरेडी लूज पडलेली आहे किंवा लूज पडायला सुरुवात झाली असेल तर मग तुम्ही जर का बर्फ अप्लाय केला तर हा जो प्रोसेस आहे हा नक्कीच डिले होऊ शकतो. म्हणजे जर का तुम्ही छान फेस वॉश केल्यानंतर आपल्या चेहऱ्यावरती बर्फ फिरवलात तर नक्कीच स्किन ही टाईट व्हायला मदत होईल.
रेमेडी नंबर थ्री आहे ती म्हणजे पफिनेस. तर पफिनेससाठी आईस थेरपी हे एक छान आणि रामबाण उपाय आहे. म्हणजे बरेचदा काय होतं की आपण सकाळी झोपून उठतो, झोपून उठल्यानंतर आपले डोळे सुजलेले असतात, काही वेळेस चेहरा सुजलेला असतो, एक पफिनेस आपल्या डोळ्यांच्या भोवती दिसायला लागतो. आणि कधी कधी आपल्याला छान एखाद्या इव्हेंटसाठी जायचं असतं किंवा ऑफिसमध्ये काही महत्त्वाचं काम असतं, कुठे मीटिंग अटेंड करायला जायचं असतं, तर अशा वेळेला आपल्याला समजत नाही की काय करावं. तर मग ह्या अशा वेळेस थेरपी किंवा icewatertherapy हे एक रामबाण उपाय आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही काय करायचं, सिम्पली एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर सारे आईस क्यूब्स तुम्ही टाकायचे आहेत आणि ते आपला चेहरा आहे ना तो त्या पाण्यामध्ये डिप करायचा आहे थर्टी सेकंडसाठी. पण थर्टी सेकंड्स पूर्ण त्या पाण्यामध्ये आपला चेहरा नाही डिप करायचा, एक दहा सेकंद आपण डिप करायचा, त्यानंतर आपण थोडं ब्रीथिंग स्पेस घ्यायचा, पुन्हा त्याच्यामध्ये डिप करायचा, असं तीन वेळा तुम्ही डिप करा आणि तुम्ही बघाल की जो पफिनेस आलेला आहे किंवा चेहरा जो सुजलेला आहे त्याच्यामध्ये तुम्हाला इन्स्टंट फरक जाणवेल आणि स्किन छान फ्रेश आणि एकदम रिजेनरेटिंग अशी दिसायला लागेल. जर काही जणींना सायनसचा प्रॉब्लेम असेल किंवा डोकेदुखीचा त्रास असेल तर अशा वेळेला हे water therapy, ice water therapy हे करणं थोडं रिस्की आहे. तर तुम्ही काय करू शकता, अशा टाईमला एखादा आईस क्यूब घेऊन आपल्या चेहऱ्यावरती छान तुम्ही सगळीकडे फिरवलं किंवा आपल्या डोळ्याभोवती आपण ते जिथे पफिनेस आलेला आहे ते आजूबाजूची स्किनवरती आपण छान केलं तरी पण ह्याचा रिझल्ट तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. तर पफिनेससाठी हे खूप छान असा उपाय आहे. नंबर फोर ते म्हणजेच पिंपल्स. तर येस, पिंपल्स जाण्यासाठी सुद्धा बर्फाचा खूप छान पद्धतीने असा उपयोग होतो. तर मी असं म्हणत नाहीये की जर का तुम्हाला पिंपल्स असतील तर बर्फाने ते कम्प्लिटली निघून जातील, तर असं होणार नाहीये. आईस क्यूब्सने काय होणार आहे तर तुमचं एक हिलिंग प्रोसेस स्टार्ट होणार आहे. म्हणजे जर का तुमच्या चेहऱ्यावरती पिंपल्स असतील आणि त्याच्यामुळे पिंपल्समुळे बरेचदा आपल्याला चेहऱ्यावरती ना सूज येते, तर ती सूज कमी करण्याचं काम हे बर्फ करतं. आणि बर्फाने काय होतं की ब्लड सर्क्युलेशन आहे ते छान असं इम्प्रूव्ह होतं आणि ब्लड सर्क्युलेशन झाल्यानंतर आपल्या स्किनचे बरेचसे प्रॉब्लेम्स हे निघून जातात. आपली स्किन क्लिअर आणि क्लीन आणि छान अशी दिसायला लागते. Remedy number five, dark circles. तर डार्क सर्कल्स कमी होण्यासाठी सुद्धा आईस क्यूब्स मदत करतात. म्हणजेच काय की डार्क सर्कल्स होण्यापाठीमागे भरपूर सारे कारणच आहेत, जसं की स्ट्रेस असेल, चुकीच्या लाईफस्टाईल्स असतील, विटॅमिन्सची कमतरता असेल किंवा पुरेशी झोप होत नसेल, तर या सगळ्या गोष्टीमध्ये डार्क सर्कल्स होऊ शकतात. तर आता मी असं नाही म्हणत की बर्फाने डार्क सर्कल्स निघूनच जातील, पण नाही, बर्फ लावल्यानंतर आपलं जे काही ब्लड सर्क्युलेशन आहे ना ते खूप छान पद्धतीने इम्प्रूव्ह होतं. तर ब्लड सर्क्युलेशन इम्प्रूव्ह झाल्यामुळे आपल्याला डार्क सर्कल्स हे कमी दिसायला लागतात किंवा त्याचा जो अपिअरन्स आहे तो नॅचरली कमी होतो. आणि आपल्या डोळ्याच्या आसपासची जर काही स्किन आहे, ही जो हा जो एरिया आहे ना तो जर का डल असेल तर नॅचरली डार्क सर्कल्स हे जास्त पद्धतीने किंवा प्रकर्षाने ते जाणवतात किंवा दिसतात. तर अशा वेळेस आपण जर का आईस क्यूब्स या एरियामध्ये आपण व्यवस्थित अप्लाय केला तर मग काय होईल की इकडची ब्लड सर्क्युलेशन खूप छान होईल किंवा इथली जी स्किन आहे ती फ्रेश होईल, खूप छान दिसायला लागेल, त्यातला डलनेस कमी होईल. आणि अर्थातच हे सगळ्या गोष्टी झाल्यानंतर डार्क सर्कलचा जो अपिअरन्स आहे तो कमी होईल. अगेन मी सांगते की जो अपिअरन्स आहे तो कमी होईल, डार्क सर्कल्स पूर्ण जाणार नाही. त्याच्यासाठी वेगळे ट्रीटमेंट्स आहेत आणि वेगळे कॉजेससुद्धा असतात. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं आईस क्यूब लावण्याचे पाच फायदे. तर हे सगळे मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत आणि हे खरंच खूप चांगल्या टिप्स आहेत आणि ह्या सगळ्या मी स्वतः यूज केलेल्या आहेत, त्यामुळेच मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर हे सगळं तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि येस, आता प्रश्न पडतो की हे आईस क्यूब्स आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय कसं करायचं? तर खूप सिम्पल आहे. तर आपल्याकडे फ्रीज तर सगळ्यांकडे असतं, तर आपण जस्ट फ्रीझरमध्ये आईस क्यूब्स हे सेटल करून तयार झाल्यानंतर आपण डायरेक्ट ते आपल्या फेसवरती अप्लाय नाही करायचे, कारण बऱ्याचदा त्याचे एजेस खूप शार्प असतात, त्यामुळे असं डायरेक्ट आपण स्किनवरती अप्लाय केल्यावरती त्याचं काही आपल्याला डिस्कम्फर्ट किंवा काही जाणवू शकतं. तर अशा वेळेस काय करायचं, एक कॉटनचं छान रुमाल घ्या किंवा असं एक पातळ एक रुमाल घ्या आणि त्याच्यामध्ये ते आईस क्यूब्स टाकायचे आणि ते व्यवस्थितपणे आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय करायचे. आणखी एक गोष्ट सांगायची म्हणजे आईस क्यूब्स अप्लाय करताना वीस सेकंदापेक्षा जास्त एकाच एरियावरती ते अप्लाय नाही करायचे, ते सगळं पूर्ण फेसवरती आपण त्याला फिरवायचं आहे. आणि आईस क्यूब लावताना एक वरच्या डायरेक्शनमध्ये असं व्यवस्थित असं लावायचं आहे. तर बस अशा पद्धतीने आपण हे आपल्या घरच्या घरी असं icefacial करू शकतो आणि ह्याचा नक्कीच खूप छान तुम्हाला फायदा होणार आहे. असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.